Audio Jungle.
2 मिनिटामध्ये या कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक अभिनंदनाचा ठराव आहे. तुम आगे बढ़ो बाळ्यामामा, तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा, अरे.
3 वर्ष केंद्रीय पंचायत राज्यमंत्री होते, परंतु या कालावधीमध्ये एकही काम न केलेले, निष्क्रिय, निरुपयोगी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे हे खासदार. मी आताच येताना ज्या हायवेने आलो, सर्व पत्रकार बंधूंना कल्पना आहे, ज्या ज्या तालुक्याला, ज्या ज्या शहराला हायवे जोडला जातो, त्याचं रुंदीकरण होतं, तेव्हा तेव्हा तिथं विकासाची गंगा येते, डेव्हलपमेंट होतो. तर आपण कधी कपिल पाटलांना हा प्रश्न विचारला का की गेल्या 10 वर्षात या रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही, का झालं नाही? हा प्रश्न आपण त्यांना विचारायला हवा होता. दुसरी गोष्ट आहे, शाही धरणाचा एक विषय आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा रखडलेला विषय आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई भासते आणि अशा परिस्थितीत धरणं होणे हे गरजेचे आहे. परंतु या धरणामध्ये जी आमची 53 गावं विस्थापित होतात, त्या सर्व गावकऱ्यांनी दोन रास्त मागण्या केलेल्या आहेत. एक म्हणजे जागेच्या बदल्यात जागा मिळावी आणि दुसरी गोष्ट, आमच्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती हा शासकीय सेवेत सामावून घ्यावा. तर मी पत्रकार बंधूंना विचारेन का ही मागणी चुकीची आहे का बरोबर आहे? पण तुम्ही कधी त्यांना विचारलं का ह्या प्रश्नावर तुम्ही का कधी बोलले नाही, का कधी आवाज उचलला नाही? विकासाला माझा कधीच विरोध नव्हता, आजही नाही, उद्याही नाही. परंतु तो विकास होताना आपल्या समाजाची, स्थानिकांची वाताहत होता कामा नये, या सर्व गोष्टींकडे आवर्जून लक्ष ठेवायला हवं. त्यानंतर लोड शेडिंगचा इथं खूप मोठा असा विषय आहे. MIDC आज मुरबाडमध्ये रोजगाराचा प्रश्न किती भीषण प्रश्न आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु अशा परिस्थितीत आपल्या समोर 60 ते 70% MIDC ही बंद पडली. खरं म्हटलं तर कपिल पाटील 30,000 करोड, 35,000 करोड, 1,000 करोड आमच्या MIDCसाठी सबसिडीसाठी किंवा इतर विषयांसाठी दिले असते तर आज इथं आमच्या इथल्या स्थानिकांना, युवकांना, हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झाला असता. परंतु ही त्यांची उदासीनता आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही. फक्त ना फक्त निवडणूक आली की आपल्यासमोर येणार, काहीतरी थातूर मातूर उद्घाटन करणार, घोषणा करणार. तर याच्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न रेल्वेचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज इथल्या तरुणाला जर नोकरीसाठी कुठे जायचं असेल तर ठाणेसारख्या शहरात जायला लागेल, मुंबईमध्ये जायला लागेल, भिवंडीमध्ये यायला लागेल. परंतु आज इथून जायचं म्हटलं तर भाडे परवडत नाही आणि भाडे परवडत नाही म्हणून रेल्वे असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच रेल्वेचं आमिष 2014ला कपिल पाटलांनी दाखवलं की मी 5 वर्षात ही रेल्वे मुरबाडपर्यंत पोचवीन. आणि साहजिकच आमच्या भोळ्या बाबड्या नागरिकांनी, मतदार राजांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि भरभरून मतदान केलं आणि 5 वर्षात ही रेल्वे मुरबाडला पोहोचली नाही. मग पुन्हा 2019 निवडणूक आली. मग पुन्हा 3 मार्च 2019 कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाडची रेल्वे मंजूर झाली आणि तिचं उद्घाटन केलं. देवेंद्रजी फडणवीस होते, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. परंतु ते देखील गाजरच होतं. आत्ता येणाऱ्या निवडणुकीत 2024 सर्व पत्रकार बंधू आपल्या उपस्थितीत 3 मार्च 2024 कपिल पाटलांचा आम्ही निषेध केला, गाजर वाटले आणि आता पुन्हा एकदा रेल्वेचा आमिष दाखवत आहे. तर हे सगळे प्रश्न पहिले आपण त्यांना विचारला पाहिजे. आपण का नाही केले हा देखील जाब विचारला पाहिजे. कारण शेवटी आपण सर्वांनी त्यांना मत दिलेलं आहे, त्यांना खासदार बनवलेलं आहे, त्यांना मंत्री बनवलेलं आहे. सगळ्यात मोठा किळसवाणा.
काय माहिती आहे ना, मला स्वतःला काम करण्याची इच्छा आहे आणि मी अनेक वेळा बोललेलो आहे की देवाने जेही मला दिलेलं आहे, मी खूप खुश आहे. माझ्या स्वप्नात नव्हतं ते देवाने मला प्रत्यक्षात दिलेलं आहे. मी मेहनत केली, मी बिझनेस करतो आणि त्या माध्यमातून मी पैसे कमवतो, ते मी राजकारणासाठी टाकतो. आणि आत्ता मला जे राजकीय जे काही पद पाहिजे, मला खासदार व्हायचं आहे, ते मला पैसे कमवण्यासाठी, यांच्यासारखी टक्केवारी कमवण्यासाठी नाही व्हायचं, मला लोकांची कामं करण्यासाठी व्हायचं आहे. 5 वर्षात तुम्हाला आजही सांगतो, जबाबदारीने बोलतो, तर मला माहीत आहे तुम्ही कपिल पाटलांना कुठले प्रश्न विचारले नाही, पण मला नक्की विचारायला याल 5 वर्षात. तर मी जबाबदारीने बोलतो, तर 5 वर्षात या सर्व कामांचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडला जाईल आणि ही सर्व कामं केली जातील, एवढं मी नक्कीच आपल्याला.